नमस्कार मंडळी, उन्हाळा सुरू आहे म्हणून उन्हाळा विशेष पोटाला थंडावा देईल आणि पचायला हलका फुलका राहील असा आपण nashta बनवतोय, ज्यामध्ये मसाले अजिबात नाही आणि जास्त तेल वगैरे सुद्धा नाही. Idli डोसे आपण नेहमी करतो, पोहे वगैरे सुद्धा, तर आज थोडी वेगळी रेसिपी करूया. तर एका भांड्यामध्ये एक कप जुना तांदूळ घ्यायचा आहे, कोणताही कप किंवा वाटी सेट करून साहित्य मोजायचं. एक कप तांदळासाठी सारख्या कपने आपल्याला एक कप मिश्र डाळी घ्यायची आहे. तर त्यासाठी मी पाव कप चणा डाळ, पाव कप पांढरी उडदाची डाळ, पाव कप मसूर डाळ आणि पाव कप मूग डाळ घेतली आहे. चारही डाळी आपण पाव पाव कप घेतल्या आहे, संपूर्ण मिळून एक कप झालेला आहे. तर एक कप तांदळासाठी एक कप आपण मिश्र डाळी घेतले, दोन्ही समप्रमाणामध्ये. त्यानंतर सारख्या कपने अर्धा कप पोहे घालायचे, रेग्युलर कांदे पोहेचे असतात तेच. तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि भरपूर पाणी घातलंय. आता एक पाच ते सहा तास डाळ तांदूळ आपण भिजण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. तर एक पाच ते सहा तास डाळ तांदूळ छान भिजले, मस्त फुलले गेलेले आहे. हे पाणी आपण काढून घेऊया. डाळ तांदूळामधून पाणी काढून घेतलंय. थोडे थोडेसे डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन दाटसर असं बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर थोडंसं साधं पाणी घालून वाटून घ्यायचं. खूप जास्त बारीक वाटलं गेलं नाही तरीही चालेल, थोडंसं रवाळच ठेवायचं. Idli डोसाचं बॅटर आपण वाटतो ते थोडंसं पातळ असतं, त्यापेक्षा हे थोडं दाटसर ठेवायचं, कारण पातळ आपल्याला अजिबात करायचं नाहीये. तर छान असं थोडंसं रवाळ वाटलंय, खूप जाडसुद्धा ठेवायचं नाही. संपूर्ण उरलेले डाळ तांदूळ मी याच पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घालून वाटून घेणार आहे. जास्त पाणी घालण्याची तशी गरज पडत नाही. तर याच पद्धतीने आता उरलेले डाळ तांदूळ आपण वाटून घेऊया. संपूर्ण साहित्य छान वाटून घेतलं. टेक्स्चर पाहू शकता तुम्ही, थोडंसं रवाळ आहे. मसूर डाळीमुळे ना रंग मस्त असा लाईट पीच कलर असतो ना तसा आलेला आहे. आता हे मिश्रण दोन ते तीन मिनटं एकाच दिशेने छान असं गोल फेटून घेणार आहोत. याने बॅटर एअरी होईल आणि छान हलकं फुलकं होईल. तयार होणारा पदार्थ मऊ लुसलुशीत जाळीदार होतो. आता झाकून रात्रभर किंवा आठ ते नऊ तास हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त असं बॅटर फर्मेंट झालेलं आहे. किती सुंदर जाळीदार झालं आहे, अजिबात आंबट वगैरे झालं नव्हतं, परफेक्ट बॅटर तयार झालं आहे. पातळसुद्धा आपण जास्त केलं नव्हतं, परफेक्ट अशी कन्सिस्टन्सीसुद्धा आहे. आता उन्हाळा आहे म्हणून एक टिप सांगते. डाळ तांदूळ ना दुपारी भिजायला घालायचं आणि रात्री उशिरा नऊ दहाच्या दरम्यान वाटायचे, म्हणजे सकाळी सहा सातपर्यंत बॅटर परफेक्ट फर्मेंट होतं, जास्त आंबट वगैरे होत नाही. उशिरा वाटायला घेतलं की, जास्त वेळ ठेवलं तर बॅटर आंबट होऊ शकतं. आता हे संपूर्ण बॅटर मी वापरणार आहे म्हणून संपूर्ण बॅटरमध्ये मीठ घातलंय. व्यवस्थित एकजीव करायचं, पाणी वगैरे घालायचं नाहीये कारण असंच दाटसर हवंय. तुम्हाला जर जास्त बॅटर असेल, फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर मीठ न घालता दोन दिवस वापरू शकतात.
आता आपल्याला यासाठी एक खमंग फोडणी तयार करायची आहे. तर एक मोठा चमचा तेल गरम केला आहे, पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर पाव चमचा जिरे, जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की त्यामध्ये मिरची, आलं आणि कोथिंबिरीचं वाटण, एक मिरची आणि अर्धा इंच आलं घेतलं होतं, त्याचसोबत कढीपत्त्याची पानं घालायची आणि छान असं परतून घ्यायचं. मिरची, आलं, कोथिंबीर मिक्सरला वाटताना पाणी घालायचं नाहीये, जाडसर वाटण करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून ही खमंग फोडणी या बॅटरवर घालायची आहे. म्हणजे nashta चवीला छान तर लागतोच, पण तेलाची गरमागरम फोडणी पडल्यामुळे खाताना घशामध्ये अडकत नाही आणि मऊ लुसलुशीत होतो आणि वरतून मस्त कुरकुरीतसुद्धा. आता या बॅटरमध्ये ही फोडणी व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. आपण यापासून आज मिश्र डाळी आणि तांदूळाचे अप्पे बनवतोय. हे अप्पे चवीला अप्रतिम लागतात आणि तयार झाल्यानंतर तुम्ही पाहाल की किती फुलतात, कुरकुरीत कसे होतात, ते सगळं मी तुम्हाला पुढे सांगतेच. या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं. शक्यतो मिश्र डाळीचे आणि तांदळाचे अप्पे करताना यामध्ये कांदा वगैरे घालायचा नाही, हे असेच चवीला खूप छान लागतात. आपण रव्याचे किंवा Idli बॅटरचे करतो तेव्हा कांदा वगैरे घालतो, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. बॅटर आपलं तयार झालं. एक पाच मिनिटं मी फोडणी घालून याला मुरण्यासाठी बाजूला ठेवलं. त्यानंतर अप्पे पात्र छान गरम करून घेतलंय, त्यामध्ये तेल घातलंय. गरम अप्पे पात्र झाल्यानंतरच बॅटर घालायचं, गॅस कमी करायचा आणि सुरुवातीला कडेच्या पात्रांमध्ये मिश्रण घालायचं, कारण मधल्या अप्प्यांना पटकन हीट लागते मध्यभागी, ते लवकर शिजतात, म्हणून शेवटी मध्यभागी बॅटर घालायचं. तर सगळ्या पात्रांमध्ये मी व्यवस्थित बॅटर घालून घेते. तर अप्पे कुरकुरीत होण्यासाठी ना मिश्रण वाटताना थोडंसं रवाळ वाटायचं, म्हणजे छान असे कुरकुरीत खमंग अप्पे तयार होतात. बॅटर घातल्यानंतर झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवर वरतून कोरडे होईपर्यंत भाजायचे. अप्पे पाहू शकतात किती फुललेले आहे, वरतून छान कोरडे झाले, खालच्या बाजूने मस्त असे कुरकुरीत आणि क्रिस्पी झाले, आतपर्यंत छान शिजले जातात. मसाले तर या नाश्त्यामध्ये नाहीच आहे, जास्त तेलसुद्धा नाही आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपामध्ये केले तरीही चालेल. एकूण एक अप्पे मस्त असे टम्म फुगतात, एकसारख्या रंगावर भाजले जातात. रंग तुम्ही पाहू शकतात किती सुंदर आलेला आहे आणि वरतून ना मस्त असे क्रिस्पी होतात, कारण आपण बॅटर थोडंसं रवाळ वाटलं होतं. फोडणी करताना ना नेहमीपेक्षा तेल थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे चव छान लागते आणि अप्पे खाताना घशात अजिबात अडकत नाही. आता उलटून घेतलेले आहे. झाकण न ठेवता मध्यम आचेवर खालच्या बाजूनेही छान भाजून घेऊया. एक दोन मिनिटं लागतील. हवं तर थोडंसं तेलसुद्धा घालू शकतात.
अप्पे छान भाजून झाले. लगेच खाणार असाल तर पात्रातनं ताटात आणि थोडंसं थांबून खाणार असाल तर एखाद्या जाळीवर काढायचे, म्हणजे वाफ धरून मऊ होत नाही. मस्त इथे टम्म फुगलेले, वरतून कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत, हाय प्रोटीनने रिच असे मिश्र डाळ तांदळाचे अप्पे तयार आहे. उन्हाळ्यामध्ये पचायला हलके फुलके आहे, पोटभरीचे आहे. मुलांच्या डब्याला नाश्त्याला बनवू शकतात, चवीला अप्रतिम लागतात. याच पद्धतीने भरपूर वेगवेगळ्या साऊथ इंडियन रेसिपी, चटणी, सांबर, Idli Dosa किंवा बॅटरपासून वेगवेगळे पदार्थ, परफेक्ट बॅटर कसं करायचं आहे, या सगळ्या रेसिपी चॅनलवर आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि Idli डोस्याची अशी वेगळी प्लेलिस्टसुद्धा आहे, तुम्ही नक्की पहा, तुम्हाला खूप आवडेल. आत्ताच मी नाचणीचे डोसेसुद्धा दाखवले होते, त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्हा सगळ्यांना ते खूप आवडले. तर अप्पे पाहू शकतात, सोडा इनो काही न घालता किती मस्त मऊ लुसलुशीत झाले. नारळाची चटणी टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतात. आणि आमचा हा ससा, याला हे अप्पे फार आवडतात, टिफिनलासुद्धा आवडीने नेतो. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. कसे वाटले कमेंट करून नक्की कळवा. आवडले असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. परत भेटते छानशा रेसिपीसोबत.